वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, 18 नोव्हेंबर वार बुधवार 2024 रोजी आहे संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करण्यासाठी, म्हणजेच करिअर संबंधित असतील, व्यवसायाच्या संबंधित असतील किंवा संपत्तीच्या संबंधित असतील, ते सर्व अडथळे दूर करण्यासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत. या उपायामुळे तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती मिळवण्याची संधीसुद्धा प्राप्त होईल. तर हा दिवा आईने मुलांसाठी लावायचा आहे, मुलांचे करिअरच्या बाबतीतल्या असलेल्या समस्या दूर करण्यासाठी, कारण स्पर्धात्मक युगामध्ये आपल्या कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथ हवी असते आणि त्यासाठी आपल्याला गणेश देवाची उपासना करायची आहे. असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. अशावेळी घरामध्ये शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये गणेश यंत्राची स्थापना केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये जास्त दिवस बदलण्याची शक्य नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणा, त्याची पूजा करा आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. या दरम्यान श्री गणाधिपते नमः या मंत्राचा जप करावा. तुमच्या कुटुंबावर काही संकट आले असेल त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे असे केल्याने तो खूप प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतो. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचं असेल तर ते अधिकच चांगले आहे. या दिवशी गाईला गूळ खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक करत असताना अथर्वशीर्ष पठण करून हा अभिषेक करावा. त्यानंतर हे पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्यावे. याने सुद्धा मुलांच्या अभ्यासाविषयीच्या समस्या दूर होतात. त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, एखादा विषय त्यांना कठीण जात असेल तर यामुळे त्यांना नक्कीच मदत होते. कारण गणपती बाप्पा आहेत ते विद्येचे देवता आहेत आणि या पाण्यामुळे तुमच्या मुलांच्या बऱ्याचशा समस्या दूर व्हायला सुरुवात होते. हा अभिषेक करत असताना पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. त्यानंतर हे पाणी मुलांना प्यायला द्यावे. उरलेले पाणी तुम्हाला झाडांना घालू शकता किंवा तुम्ही माठामध्ये सुद्धा टाकू शकता.
जेणेकरून ते हे तीर्थ जे आहे ते वाया जाणार नाही, कारण अथर्वशीर्ष म्हणत आपण हा अभिषेक केलेला आहे, त्यामुळे सिद्ध अभिमंत्रित झालेलं पाणी खूप प्रभावी असा आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी मदत होते. तसं तर सर्वच मुलांनी आंघोळीनंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यावे. देवघरात मूर्ती असेल तर त्यांना नमस्कार करा व तिथे जाऊन अथर्वशीर्ष म्हणावे. रूममध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकता. त्याला रोज एखादं लाल फूल अर्पण करू शकता आणि अथर्वशीर्ष पठण करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला मदत होईल, कारण बऱ्याचदा खूप मेहनत करूनही आपल्या करिअरच्या बाबतीत आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसतं. त्यासाठी संकष्टी चतुर्थीला हे उपाय जे आहेत ते खूप प्रभावी असे आहेत. या सर्व उपायासोबतच आईने मुलांसाठी एक उपाय करावा, ज्याने मुलांच्या करिअरच्या बाबतीतले प्रश्न जे आहेत ते मार्गी लागण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी सकाळी उठून गणपती बाप्पाची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही एखादं सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. या संकष्टीला तुम्हाला काही अडचण असेल तर पुढच्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्यतो पंती घ्या, मातीची पंती घेऊ शकता, स्वच्छ धुवून घ्या जर वापरलेली असेल तर, किंवा एखादी नवीन पंती असेल तर तिचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. त्या पंतीमध्ये तुम्ही 2 वातीची एक वात तयार करून घ्या आणि त्या वातीला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तर कोणताही दिवा लावत असताना आपण एकतर फुलवात वापरतो किंवा जोडवाती वापरतो, पण या उपायासाठी तुम्हाला 2 वाती ज्या आहेत त्या एक करून घ्यायच्या आहेत आणि त्यांची एक वात बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही वात दिव्यात ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला आत मोहरीचे तेल घालायचं आहे. मोहरीचे तेल घालणं अवश्य आहे, पण त्याआधी दिव्याला आसन तुम्हाला द्यायचे. एखादी छोटीशी प्लेट तुम्ही घेऊ शकता किंवा नागवेलीच्या जोडपानांचा आसन तुम्ही दिव्याला देऊ शकता. आता बऱ्याच जणींना नागवेलीची पानं मिळत नाहीत, त्यांनी छोटीशी प्लेट घ्यावी, त्यावरती तांदूळ ठेवावे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यावं आणि अशा प्रकारे दिव्याला आसन द्यावं आणि या उपायाला सुरुवात करावी. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे, पण मोहरीचे तेल प्रत्येकाकडे नसते. तुमच्याकडे जे अवेलेबल तेल असेल ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. तर आता मी जसं सांगितलं की तुम्ही मोहरीचं तेल घालायचे, पण आता मोहरीचे तेल नसेल तर अशा वेळेस काय करायचं, तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये थोडीशी घालायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ती पिवळी मोहरी आणू शकता. आणि या दिव्यामध्ये ती पिवळी मोहरी जी आहे चिमूटभर अगदी किंचितशी आपल्याला टाकायची आहे, कारण या दिव्यामध्ये तेल हे मोहरीचेच वापरायचे आहे. आता मोहरीचे तेल नाही आहे म्हणून आपण हा उपाय करत आहोत. तर जे तुमच्याकडे तेल असेल त्या तेलामध्ये वातसुद्धा भिजवून घेतली आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे, कारण दिव्याची सुद्धा आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे, कारण या दिव्याला आपण या सेवेसाठी वापरणार आहोत. त्यासाठीच आपल्याला या दिव्याची सुद्धा पंचोपचारिक पूजा करणे गरजेचे आहे. तर हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर आता मोहरी टाकल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे आपल्याला यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अधिक उत्तम. भीमसेनी कापूर जास्त प्रभावी असतो, पण भीमसेन कापूर नसेल तर तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो कापूर तुम्ही वापरू शकता. आता कापूर घेत असताना कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. रोज तुम्हाला आता मी जसं सांगितलं की हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला रोजच कापराच्या 5 वड्या या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. मोहरीचे तेल असेल तर मोहरीचे घालण्याची गरज नाही आणि मोहरी नसेल तर चिमूटभर मोहरी घालायची, 5 कापराच्या वड्या घालायच्या किंवा तुम्ही साधा कापूरसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं भीमसेनी कापूर जो आहे तो जास्त प्रभावी आहे नकारात्मकता घालवण्यासाठी, त्यासाठीच आपण या उपायामध्ये भीमसेनी कापराच्या 5 वड्या वापरलेल्या आहेत. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट घ्यायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. तर ती म्हणजे आपल्याला मिरे घ्यायचे आहे. रोज आपल्याला 5 मिरे घ्यायचे आहेत. 5 कापराच्या वड्या 5 दिव्यामध्ये काय काय घातलेले आहे तर मोहरी घातलेली आहे, कारण मोहरीचं तेल नाही. त्यानंतर 5 कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत आणि 5 काळी मिरे घातलेल्या आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सकाळी म्हणजे चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही सकाळी हा उपाय करा किंवा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस निवांत वेळेस हा उपाय करा. तर अशा प्रकारे या दिव्यामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर देवघरातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवासमोर बसून संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी देवपूजा झाली की लगेचच हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा दिवा पेटल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवताचे स्मरण करायचे आहे. त्यासाठी आपल्याला एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही ओम रीम क्लीम चामुंडा विच्चय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम नमः शिवाय एक माळ मंत्र आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप करा किंवा 5 मिनिट तुम्ही जप करू शकता. शक्य झालं तर माळ हातात घ्या, कारण माळ घेतली तर आपल्याला कळतं पण आपण किंवा 108 वेळा तरी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केलेला आहे किंवा तुम्ही असंच 5 मिनिट मंत्रोच्चार करू शकता, काही हरकत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा झाल्यानंतर हा दिवा जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्यायचा, त्यानंतर विजला तरी चालेल. तर जी काही इच्छा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे की माझ्या मुलांची ही ही समस्या आहे, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे किंवा करिअरच्या बाबतीत काही अडथळे येत आहे, ती समस्या तुम्हाला गणपती बाप्पासमोर बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचे, यामध्ये जे साहित्य आहे, आता कापराच्या वड्या ज्या आहेत ते एखाद्या वेळेस पेट घेऊ शकतात, त्यामुळे जी मिरी जी आहे ती सुद्धा जळून जाईल, पिवळी मोहरीसुद्धा जळून जाईल. जर जळून गेली तर खूप चांगलं, कारण यामुळे घरातील सगळी नकारात्मकता दूर होईल. पण नाही जळालं तर त्या वस्तू ज्या आहेत तशाच्या राहिल्या. कापूर तर विरघळला जातो, पण काळी मिरी आणि पिवळी मोहरी जी आहे ती जशालाच्या तशी राहू शकते. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी मग तो दिवा लावण्याआधी या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच हा उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. त्यासाठी या दिव्यामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला नवीन मोहरी, नवीन 5 मिरे, नवीन कापराच्या वड्या वापरायच्या आहेत. तेल तर रोजच आपल्याला लागणार आहे, पण त्यासोबतच तीच कापराची वडी किंवा तीच मोहरी, तीच मिरे आपल्याला वापरायचे नाही. तर रोजच्या रोज आपल्याला ह्या वस्तू नवीन दिव्यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही तांदळाचे आसन तेच ठेवू शकता, तेच पण ती ठेवू शकता, काही हरकत नाही. किंवा तुम्ही तांदूळ तुम्हाला रोज बदलावेसे वाटले तर रोज बदलू शकता, किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचा आसन दिलं तरीही चालेल. जे तांदूळ आहे तुम्ही पक्ष्यांना खायला द्या, किंवा तुम्ही एखाद्या डबीमध्ये हे सगळं साहित्य जमा करा आणि एखादाच मग विसर्जन करू शकता, असंही करू शकता. किंवा रोजच्या रोज तुम्ही हे दिव्याखालचं असेल बदलू शकता, पक्ष्यांना ते दाणे खायला देऊ शकता. फक्त आपल्याला यामध्ये असलेले साहित्य बदलायचे, ज्यामध्ये तुम्हाला वाती रोज नवीन घालायच्या आहेत, अर्धवट जळाली वात, त्यानंतर मिरी आणि मोहरी हे सगळं उरलेले साहित्य तुम्हाला एका डबीमध्ये काढून घ्यायचं आहे. एखादी जुनी डबी तुमच्याकडे असेल तर त्या डबीचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यामध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते काढून घ्यायचं आहे. 21 दिवसांची सेवा करत असताना 21 दिवसात सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या जुन्या डब्बीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकाराची एखादी जुनी डब्बी असेल तर त्या डब्बीमध्ये तुम्ही मोहरी, मिरे, कापूर उरला असेल तर कापूर, वात अर्धवट जळाली ती सगळं काढून घ्यायचं आणि रोज तुम्हाला नवीन वात आणि नवीन साहित्य वापरायचा आहे. अशा प्रकारे दिवा लावायचा आणि जी सेवा मी सांगितलेली आहे ती सेवा करायची. संकष्टी चतुर्थीपासून ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. रोजच तुम्हाला गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना करायची आहे आणि 21 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता मी तुम्हाला म्हणाली, मध्येच आमचा मासिक धर्म आला, सुतक आलं, अचानक बाहेरगावी प्रवास करावा लागला, अशा वेळेस काय करायचं, तेवढेच दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर तुमची सेवा ही कंटिन्यू करायची. म्हणजेच तुम्ही गावाला गेला, 2 दिवस तुमचे प्रवासात गेले, या आल्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला परत सुरुवात करू शकता. म्हणजे पूर्वीपासून तुम्हाला सुरुवात करायची नाही, तर जेवढे दिवस झालेले आहेत तेवढे तुम्ही कॅलेंडरवर लिहून ठेवू शकता आणि एखाद्या डायरीमध्ये तुम्ही नोट करू शकता. 2 दिवस तुमची सेवा झाली, तुम्हाला गावाला गेलात किंवा तुमची मासिक पाळी आली किंवा तुम्हाला सुतक पडलं तर तेवढे दिवस सोडायचे आणि तिसऱ्या दिवशी सेवा जी आहे ती त्यानंतर सुरू करायची. अशा प्रकारे ही 21 दिवसाची सेवा आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, खर्च होत असतील किंवा अडकलेला पैसा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय करायचा आहे. तो पण तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांची पंचोपचारी पूजा केल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. धूप, दीप, नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा विशेष उपाय जो आहे तो आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी गणपती बाप्पासमोर करायचा आहे. जसं तुम्हाला माहिती की गणपती बाप्पांना लाल फूल आणि दुर्वा अतिशय प्रिय आहे, तर या दुर्वाचाच उपाय तुम्हाला दर चतुर्थीला करायचा आहे. तर काय करायचे, दुर्वांची एक जोडी बनवायची, त्यानंतर ती जोडी हातात घ्यायची, देठ गणपती बाप्पाकडे करायचा आणि तुम्हाला अथर्वशीर्षाचं म्हणायचं आहे. दुर्वा हातात घेऊन तुमची इच्छा जी आहे ती सर्वप्रथम गणपती बाप्पांना बोलून दाखवायची की माझी अशी अशी समस्या आहे आणि त्या समस्यासाठी मी हा उपाय करत आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं, गणपती बाप्पांना ही जोडी अर्पण करायची आणि दुसऱ्या दिवशी सगळं फुलं वगैरे निर्माल्य टाकण्याआधीच जोडी जी आहे ती दुर्वाची तुम्ही वाहिलेली ती जोडी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीत ठेवण्याचं कारण म्हणजे आपला जो काही पैसा आहे, आपली लक्ष्मी जी आहे आपण तिजोरीमध्ये ठेवत असतो, त्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये आणण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि प्रत्येक चतुर्थीला मग काय करायचं, नवीन जोडी अर्पण केल्यानंतर जुनी जोडी तुम्ही तिजोरी ठेवलेली ती निर्माल्यात टाकायची आणि नवीन जी जोडी आहे ती परत तिजोरीमध्ये ठेवायची. आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलेली होती ती जोडी जी आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची. तर अतिशय प्रभावी असा दुर्वाचा उपाय जो आहे तो तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी करायचा आहे. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच संपवते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.